मिरजेत विश्व हिंदू परिषद बजरंग दल SANGLI जिल्हातर्फे त्रिशूल दीक्षा समारोह हिंदू शौर्य सभा संपन्न. सुमनताई खाडे यांनी बजरंग दल पथसंचालनावर पुष्पवृष्टी केली. हैद्राबाद डुक्कर युद्ध संपलं की पुन्हा तेच करणार, नितीन महाराज. मिरज येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिर या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल SANGLI जिल्ह्यातर्फे त्रिशूल दीक्षा समारोह हिंदू शौर्य सभा संपन्न झाली. यावेळी दादा महाराज, कोटणीस महाराज, जिल्हा संघचालक सुधीर चापोरकर, बजरंग दल प्रांत संयोजक नितीनदादा महाजन, शौर्य पदक विजेते विंग कमांडर नवले, जिल्हा मंत्री विनायक देशपांडे यांच्यासह जिल्हामंत्री सचिन जंगम, जिल्हा संयोजक आकाश जाधव, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्यासह बजरंग दलाचे सदस्य उपस्थित होते. धर्म जिंकायचा असेल तर अधर्माचा नाश केला पाहिजे. भारत मातेच्या विरोधात काम करणे, गायी मारणे, लव जिहाद करणे, धर्मांतरण करणे, मंदिरांची चेष्टा करणे, संतांचा अपमान करणे अधर्म आहे. अशा अन्यायाविरोधात कोणी उभं राहत असेल तर ते बजरंग दल आहे. सर्व अधर्मावर विजय मिळवून धर्माचा विजय व्हावा म्हणून या बजरंग दलाला बळकट आणि बलवान करायचे आहे. यावेळी नितीन महाजन यांनी मार्गदर्शन केले. हैदराबादचे डुक्कर युद्ध संपलं की पुन्हा आहे तेच करणार असा टोला नाव न घेता यावेळेस दिला आहे. बजरंग दलाचे पथसंचालन शहरातील मार्गावर पार पडले. या पथसंचालनावर सौ सुमनताई खाडे, माजी नगरसेविका मोहना ठाणेदार यांनी पुष्पवृष्टी करून स्वागत केलं आहे.
मला जास्त व्यासपीठावर बोलावायला बोलत नाही लोक. मी कार्यकर्त्यामधला बोलणारा कार्यकर्ता आहे. मी बोललो तर आयोजकांना आणि संयोजकांना वाटतं हा बोलून जाईल आणि पोलीसवाले 149 मला देतील. आणि इथे आजूबाजूला माता भगिनी बसल्या आहेत. मी शुद्ध शब्दात बोलत नाहीये तुमच्याशी आज. बाकी ज्यांनी ज्यांना माझं बोलणं ऐकलंय तर यात त्रिशूल दीक्षेचा कार्यक्रम आहे, साधू संतांच्या उपस्थितीत कार्यक्रम आहे. नाहीतर माझं बोलणं त्या हैदराबादच्या डुक्करापर्यंत जातं आणि तुमच्या गलीच्या रफिकपर्यंत सीमित होतं. आणि माझं बोलल्यानंतर आजूबाजूला खिडक्यामध्ये पण बरेच 2-3 उस्मान उभे राहतात, हा काय बोलतोय ते ऐकायचं म्हणजे उद्या याच्यावर केस करायला बरं. पण त्या उस्मान जे कोणी ऐकत असेल तर रफिकनी बी ऐकावं आणि त्या हैदराबादच्या डुक्करनी पण ऐकावं. 2-4 दिवस झाले त्याच्यामध्ये खूप देशप्रेम असं कुठून कुठून भरलंय. हे युद्ध संपले की तो तसंच करणार परत, त्याची ती सवय आहे. फक्त ती सवय ह्या हिंदू धर्माला लागू नये, हिंदू धर्माच्या संरक्षणार्थ लागू नये, कारण की बजरंग दलाने हा हिंदू धर्माचा ठेका घेतलाय, ठेकेदार म्हणून काम करायचंय. आपल्याला म्हटलं जातं सगळ्या गोष्टींमध्ये बजरंग दलाने पडायला का बजरंग दलाने हिंदू धर्माचा ठेका घेतलाय. घेतलाय आम्ही ठेका. ज्या दिवशी जो लांडा माझ्या बहिणीला छळेल त्या दिवशी त्याचा हात दीडच होईल. हा, ही जर आमच्यामध्ये वृत्ती नसेल तर मी वारंवार सांगत असतो की आम्ही जेव्हा बजरंग दलामध्ये सामील झालो तेव्हा आमचे वरिष्ठ आम्हाला सांगायचे, भाऊराव कुदळे, जर बजरंग दलाच्या एकही कार्यकर्त्यावर केस नसेल तर त्यांनी बजरंग दलात यायचंच नाही. आणि आत्ता कार्यकर्ते केस होईल म्हणून बजरंग दलाच्या आंदोलनात जातात आणि पोलिसाला की मागच्या मागे निघून जातात. हा हिंदू समाज आपला झालाय. आणि आज तुम्हाला त्याकरता बोलवलंय की आज जर तुमची त्रिशूल दीक्षा इथे झाली तर त्या त्रिशूल दीक्षेचे सूत्र तुम्हाला मी आज सांगतोय. ते आज तुमच्या खांद्यावर कमरेला हा त्रिशूल लागेल, याला शासनाची पूर्ण परवानगी आहे. तुम्ही रोजही हा बाळगू शकता. फक्त दंड आपल्याला सोबत ठेवण्याचं कारण नाही की दंड ठेवू शकत नाही म्हणून ही त्रिशूल दीक्षा आहे की एकदा दीक्षा घेतली की तुम्ही धर्माचे या अधर्माचे जे धर्मावर ओतलेले आघात आहेत त्या पेलण्याची ताकद मारुती रायाने तुम्हाला दिली आहे. महादेवाचा अंश तुमच्यात आहेत. आणि ह्या जगभरात जे फिरत असलेले विध्वंस, अविचारी, विनाशकारी बुद्धीचे जे लोक आहेत त्यांचा नाश करण्यासाठी तुम्हाला हे त्रिशूल दिलं गेलंय. मी जास्त खोलात बोलत नाही, कुठे वापरायचं कुठे नाही वापरायचं हा तुमच्या सक्षम विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. योग्य वेळी वापरायचं, रोज खिशाला लावून फिरायचं नाही. त्रिशूल दीक्षा एवढा करतायत की तुम्ही अधिकृत आज बजरंग दलाचे बजरंगी झालात आणि दीक्षा घेतली म्हणजे तुम्ही त्या विचाराला, तुम्ही त्या आचाराला आणि तुम्ही त्या दायित्वाला पूर्णपणे न्याय द्याल म्हणून हा त्रिशूल तुम्हाला आज अर्पण केला जाईल, म्हणून ही दीक्षा तुम्हाला दिली जाईल, तुमच्याकडनं संकल्प सोडवला जाईल आणि हा संकल्प घेऊन तुम्ही सगळ्यांनी प्रशिक्षित व्हायचंय आणि या हिंदू समाजाचं संरक्षण करायचंय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.